नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणाऱ्या कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बाजार समिती दौंड केडगाव अवघ पाच हजार दोनशे छप्पन्न क्विंटल कमीत कमी पाचशे सरसंद्र दोन हजार जास्तीत ज्या दर सव्वीसशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे पिंपरी अवक दहा क्विंटल कमीत कमी तेराशे सरसंद्र एकोणवीसशे जास्तीत ज्या जर पंचवीसशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे मांजरी अवक अठ्ठावन्न क्विंटल कमीत कमी सव्वीसशे सरसंद्र सत्तावीसशे जास्तीत ज्या दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल पुणे मोशी अवक पाचशे एकतीस क्विंटल कमीत कमी आठशे सरसुंद्रे पंधराशे जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक तेवीस हजार आठशे छत्तीस क्विंटल कमीत कमी पंधराशे सरसंंद्रे दोन हजार जास्तीत जद पंचवीसशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे अ जिल्ह्यातील